रामकृष्ण हरी. बघा, आज आम्ही आता पालखी सोहळ्यामध्ये आहे बा. तर हे पालखीचे वारकरी एक लाईनमध्ये कसे रोडने चालतात आणि भजन करत आणि नाचत व न- भजनाच्या नादात गुंग होऊन वारकरी कसे चालतात बघा. एक अनुभव म्हणजे खास घेण्यासारखा अनुभव आहे बघा. त्यामुळं मी तुम्हाला हा अनुभव दाखवतो. वारकऱ्यांचं बघा किती अगदी मधुर याच्या म स्वरामध्ये गाऊन नाचून वारी करतात बघा पंढरीची. खरंच हे एक मी निंबराज महाराज पालखीचे दृश्य मी तुम्हाला दाखवतो बघा, खरंच पाहण्यासारखं आहे.
राम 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 लाहो करा घाट घाला मूळ बंदी, लाहो करा घाट घाला मूळ बंदी, सांडवा योगी उपाधी, सांगवा मुनी लक्ष लावून राहा गोविंदी, राम राम स्मराधी, राम राम स्मराधी, राम राम स्मराधी, राम राम स्मराधी. अल्प आयुष्य मानव देह, अल्प आयुष्य मानव देह, शत गणिले ते अर्धरात्र खाय, शत गणिले ते अर्धरात्र खाय, मध्ये माधवत्व पीडा रोग क्षय, मध्ये मानवत्व पीडा रोग क्षय. आय भजना तुला पाय ग, राम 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 कैकईला विनविते कौशल्या राणी, कैकईला विनविते कौशल्या राणी, नको पाठवू ग राम माझा वनी हो, नको पाठवू ग राम माझा वनी, नको पाठवू ग राम माझा वनी हो, नको पाठवू राम माझा वनी. सांग माझ्या रामाने काय गुन्हा केला, अयोध्येचं राज्य दे ग तुझ्या भरताला. लाईली तुळस हसत खेळत, बायम्या लाईली तुळस. तुळशीचा कंदुळ माझ्या विठ्ठलाच्या गळ्याला, तुळशीचा कंदुळ माझ्या विठ्ठलाच्या गळ्याला, हसत खेळत बायम्या लाविली तुळस, हसत खेळत बायम्या लाविली तुळस, हसत खेळत बायम्या लाविली तुळस, हसत खेळत बायम्या लाविली तुळस. लाविली तुळस, लाविली तुळस, बायम्या लाविली तुळस, हसत खेळत बायम्या लाविली तुळस, हसत खेळत बायम्या.